श्रोते हो, कवितेचं आणि आपलं नातं हे फार जुनं नातं आहे. वेगवेगळ्या कविता ऐकायला आपल्याला नेहमीच आवडतात. दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM वरून आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत सुंदर आणि निवडक कवितांची मेजवानी. कवितेचं सादरीकरण केलं आहे प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. तर ऐकूयात दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता.
श्रोते हो नमस्कार. मी JYOTI JOSHI. आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे घर. घरापासून लांब राहिलेल्यांना घराची किंमत बरोबर कळते, पण घरात असलो की घराकडे तसे आपले दुर्लक्षच होते. पण घर मात्र आपल्यावर मनापासून प्रेम करते बरं. हीच भावना व्यक्त केली आहे कवयित्री इंदिरा संत यांनी आपल्या घर या कवितेमधून. कवयित्री इंदिरा संत यांचा जन्म 4 जानेवारी 1914 रोजी झाला. इंदिरा संतांचे बालपण तवंदी या खेड्यात गेल्यामुळे खेड्यातील निसर्गदृश्ये त्यांच्या मनावर ठसली आहेत. घर, मुलेबाळे, संसार यात त्यांना मनापासून रस. त्याचेच प्रतिबिंब त्यांच्या काही कवितांमध्ये दिसून येते. त्यापैकीच घर ही कविता. तर वाचूया कवयित्री इंदिरा संत यांची घर ही कविता. उभ्या दिवसभराचे, उभ्या दिवसभराचे उपसून व्यापताप, येता येता घरापाशी लागावी ही मनाधाप. उभ्या दिवसभराचे उपसून व्यापताप, येता येता घरापाशी लागावी ही मनाधाप. केव्हा येणार मैत्रीण, केव्हा येणार मैत्रीण, वाट पाही सोनं केळ, मला बघून हसते तिचे गोजिरेसे बाळ. केव्हा येणार मैत्रीण, वाट पाही सोनं केळ, मला बघून हसते तिचे गोजिरेसे बाळ. रान गुलाब झुलतो, रान गुलाब झुलतो, फुलं टोकाशी धरून, म्हणे घे ना तुझ्यासाठी एक ठेविले जपून.
रान गुलाब झुलतो फुलं टोकाशी धरून, म्हणे घे ना तुझ्यासाठी एक ठेविले जपून. गोंजारावे केळ फुलं, गोंजारावे केळ फुलं, फुलं ओठाशी लावावे आणि पायऱ्या चढून दारा कुलूप काढावे. गोंजारावे केळ फुलं, फुलं ओठाशी लावावे आणि पायऱ्या चढून दारा कुलूप काढावे. आली धनीन धनीन, आली धनीन धनीन, दार नाचले स्वभावे. किती पहायची वाट घर फुलून उठावे. आली धनीन धनीन दार नाचले स्वभावे, किती पहायची वाट घर फुलून उठावे. येतो आतून धावत, येतो आतून धावत माझा गुणी कालिदास, घोटाळत पायापशी बोले मांजराची भास. म्हणे समोरची खुर्ची, म्हणे समोरची खुर्ची, बैस इथे क्षणकाळ, घेते ठेवून टेबल माझी धनोली घड्याळ. म्हणे समोरची खुर्ची बैस इथे क्षणकाळ, घेते ठेवून टेबल माझी धनोली घड्याळ. उभा ताम्रवर्णी हंडा, उभा ताम्रवर्णी हंडा, पाणी तुडुंब घेऊन, म्हणे घालवी ग शीन जळ शीतळ शिंपून. उभा ताम्रवर्णी हंडा पाणी तुडुंब घेऊन, म्हणे घालवी ग शीन जळ शीतळ शिंपून. बरशेनचे लाल पीप, बरशेनचे लाल पीप, म्हणे आता चहा करू, पाट होताच आडवा आले पेले तुरु तुरु. बरशेनचे लाल पीप, म्हणे आता चहा करू, पाट होताच आडवा आले पेले तुरु तुरु. बैसविले विमानात चहावरील वाफांनी, बैसविले विमानात चहावरील वाफांनी, माडीवरी पोचले मी जिना चढल्या वाचुनी. बैसविले विमानात चहावरील वाफांनी, माडीवरी पोचले मी जिना चढल्या वाचुनी. पाय टाकताच आत, पाय टाकताच आत, मार्कोनीची चाले घाई, चुकेल ना अख्तरीच्या केवड्याची धुंदशाही. पाय टाकताच आत मार्कोनीची चाले घाई, चुकेल ना अख्तरीच्या केवड्याची धुंदशाही. नको अशी उभी राहू, नको अशी उभी राहू, नको काढू काही काम, मला आर्जवी पलंग घेई थोडासा आराम. नको अशी उभी राहू, नको काढू काही काम, मला आर्जवी पलंग घेई थोडासा आराम. अत्तराचे कानी सूर, अत्तराचे कानी सूर, डोळ्यावरी गोड ग्लानी, सुख घराचे हे येते असे लाटांनी लाटांनी. अत्तराचे कानी सूर, डोळ्यावरी गोड ग्लानी, सुख घराचे हे येते असे लाटांनी लाटांनी, असे लाटांनी लाटांनी.
श्रोते हो, घर, घरातील वस्तू निर्जीव असल्या तरी त्या कवयित्रीवर प्रेम करतात. ही कविता वाचल्यावर आपल्या घराबद्दलचीही आपल्या मनात नक्कीच ममत्वाची भावना निर्माण होईल. तर श्रोते हो, भेटूया पुन्हा सुंदर कवितेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
श्रोते हो, दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत आज आपण एक कविता ऐकलीत. या कवितेचं सादरीकरण केलं होतं प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. FM band 90.8 मेगाहर्ट्सवर ही आहे कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी.